हॅलो आणि नमस्कार, मी अर्चना अमराळे माझ्या Amrale Kitchenमध्ये तुमचं स्वागत करते. तर मी आज बनवत आहे गुळाचा चहा. हा खूप खूपच टेस्टी आणि हेल्दी आहे. तर चला आपण याच्या पाठीमागचे इंस्ट्रक्शन्स वाचूया. तर इथे दोन कप दूध आहे आणि एक कप पाणी आहे. तर मला एकच कप चहा बनवायचा आहे, याच्यामुळं मी एक कप दूध घेणार आहे आणि अर्धा कप पाणी घेणार आहे. तर हा चहा मी मागवला आहे ऑनलाईन आणि तुम्ही पण मागवू शकतात. इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघू शकताय खालच्या लाईनीला. तर कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून हा चहा मागवू शकताय आणि खूप स्वस्त आणि हेल्थवाईज चहा आहे, खूप हेल्थसाठी चांगला आहे. तर ह्या खूपच रिजनेबल प्राईस आहे. दोनशे ग्रॅमचं पॅकेट तुम्हाला शंभर रुपयाला पडेल. तर हे तुम्ही मागू शकता आहे. आणि खूपच चहा म्हणजे काय बोलायचं आहे, खूपच अप्रतिम चहा आहे. तर मी एक कप दूध घेतलं आहे आणि अर्धा कप पाणी घेणार आहे, कारण की मला एकच कप चहा हवे. आणि एक कप दूध आणि अर्धा कप पाणी एकत्र मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये मोठा चमचा असेल तर एक चमचा हे मिश्रण घालून घ्यायचं, किंवा मग छोटे चमचे असेल तर तुम्ही दोन स्पून्स टाका त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्या. तर माझ्याकडे थोडा छोटा स्पून आहे तर मी दीड स्पून घेणार आहे, दीड चमचा, म्हणजे चहाला खूप छान चव येते. आणि हा खूप हेल्दी आहे, ऑर्गॅनिक आहे आणि खूप चांगला आहे, कारण की चहा अशी वस्तू आहे की सगळ्यांच्या घरामध्ये बनत असते आणि चहामुळे आपली सकाळ होत नाही. साखरेचा चहा पिण्यापेक्षा गुळाचा चहा खूपच छान. ह्याच्यामध्ये एक असं आहे की आपण नेहमी गुळाचा चहा बनवताना काय होतं की चहा ती फाटते, आणि आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय की दूध आणि पाणी आणि गुळाचं मिश्रण एकत्र घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये एकत्र उकळून घेतलं आहे, त्याच्यामुळे बघा जरा पण फुटत नाही आहे किंवा काय असं चहा बिघडत नाही आहे. तर खूपच छान आहे. मी कमीत कमी त्याला सात ते आठ मिनटं उकळून घेतलेला आहे, तरीही चहा आपला खराब झालेला नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे फ्लेवर्स पण येतात, जसं की अद्रक, गवती चहा वगैरे, आणि अजूनही येतात त्याच्यामध्ये फक्त अद्रकचा येतो आणि मिक्स पण येतो मसालावाला चहा. तुम्ही कुठल्याही फ्लेवरचा मागू शकताय, प्राईज एकच आहे. खूप छान चहा आहे हे. मी तर एकदाच चहा घेतली आणि मला खूप चहा आवडली, तेव्हापासून मी हाच चहा वापरते.
साखरेचा चहा पिण्यापेक्षा आपण गुळाचा चहा पिलं तर ऑलवेज आपल्या हेल्थसाठी चांगलाच आहे आणि चांगले बेनिफिट्स भेटतात. काळा गूळ आहे, ऑर्गॅनिक आहे त्याच्यामध्ये आणि ह्यांचे ब्रँचेस खूप ठिकाणी आहे आणि ट्रेंडिंगमध्ये आहे. आता हा चहा खूप चाललेला आहे पुण्यामध्ये, बॉम्बेमध्ये, सगळीकडं हा चहा खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. तर म्हटलं चला आपणही ट्राय करूया. तर लकीली मला तो नंबर भेटला आणि मी मागवला आणि खूपच छान आहे याची चव. तुम्ही पण बनवा आणि ऑर्डर करून मागून ट्राय करा. अमेझिंग, तुम्हाला एवढा चहाचा छान असा आनंद मिळेल ना, असं वाटतं की तुम्ही एकदम भारी चहा घेतल्यासारखं वाटतं. तुम्ही बघू शकते मी आता खूप वेळ झाले उकळते तरी चहाचा टेक्चर तसाच आहे आणि अजूनही एकदम थिक आणि छान चहा झालेला आहे. तर चला चहा रेडी आहे, याला मिक्स करूया. आणि आता ह्याला ह्या चहाला गाळायची गरज नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला असं मलाईनी तोंडाबिंडामध्ये येत असेल तर तुम्ही त्याला गाळून घेऊ शकतात, पण मला तसाच चहा आवडतो तर मी तसंच घेतलेला आहे. हा बघा हा चहा किती मस्त एकदम टेस्टी झालेला आहे आणि ह्या चहाची तर मी फॅन झालेली आहे. तुम्ही बघताय एक कप दूध आणि अर्धा कप पाण्यामध्ये बरोबर एक कप चहा झालेली आहे. तर जर तुम्हाला दोन कप बनवायचे असेल तर तुम्ही दोन कप दूध घ्या, एक कप पाणी घ्या. मिश्रण आणि पाणी आणि दूध तिन्ही एकत्र मिक्स करून तुम्हाला उकळायचे. नाही साखर घालायची ना तुम्हाला चहापत्ती घालायची ना चहा गाळायचा ना काही ना काही. एकदम इझी चहा आणि खूप इन्स्टंट चहा आहे. हा बघून घ्या हा चहाचा टेक्चर आणि चहा किती मस्त झालेला आहे. तर चला मी आता तो हा चहा घेऊन आपण बाहेर जाऊया आणि बाहेरचा व्ह्यू दाखवते तुम्हाला, मग आपण चहा एन्जॉय करूया. असा व्ह्यू जर असेल तर राजयोग गुळाचा चहा कोणाला नको आहे. खूपच मस्त व्ह्यू आहे. आणि चला आता खूप व्ह्यू आणि फुले बघून झालं आहे, तर आता चहा पिऊया, नाही तर थंड होईल. आणि खूपच एक्सायटेड आहे मी चहा घेण्यासाठी. तुम्हाला कसा वाटला हा राजयोग चहा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकताय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॅमिली फ्रेंड्समध्ये पाठवा, सगळ्यांना पाठवा. माझ्या Amrale Kitchen चॅनलवरती खूप सगळे व्हिडिओस आहे. Like, share, subscribe and thank you for.